कडाक्याच्या थंडीमध्ये अंगाला गरमी येण्यासाठी आपण जसं स्वेटर घालतो तसंच पोटाला गरमी येण्यासाठी आपण काहीतरी गरमागरम खातोत ना. आज आपण इथे बघणार आहोत माझी आवडती आणि भारतातल्या सर्वात जास्त लोकांची जीव की प्राण अशी खेकडा भजी. तुम्ही विचार कराल मार्गशीर्षमध्ये काय बोलते खेकडा भजी. अहो खेकडा भजी म्हणजेच कांदा भजी. ह्या आहे ठाण्याच्या बिंदू भाभी, ज्यांनी घरच्या परिस्थितीमध्ये आपल्या परिवाराला हातभार लावण्यासाठी चालू केलं स्वतःचा स्टॉल. एका भांड्यामध्ये कचकच कांदा असा कापून घेतलेला आहे, त्यामध्ये हिरवी मिरची बारीक तुकडे करून टाकलेली आहे, मध्ये टाकलेली आहे बारीक अशी चिरून कोथिंबीर आणि त्यात आलेला आहे हा मिरचीचा ठेचा आणि वरून आलेला आहे मीठ. आणि अशी झणझणीत कांदा भजी जर तुम्हाला खायची असेल तर तुम्हाला ठाणे वेस्टला रामचंद्र नगर जवळ तर यावंच लागणार. भजी इतकी जबरदस्त असते ना, तुम्ही गरमागरम खाल तर खरंच तुम्ही ढगात जाल, पण तुम्ही जर थंड जरी खाल तरी तुम्हाला सगळ्यात जास्त आवडेल. कांद्यामध्ये बेसन ऍड केल्यावरती भाभीने त्यामध्ये पाणी जराही टाकलेलं नाहीये, कारण की कांद्याला जे पाणी सुटतं त्यामध्ये सगळं पीठ मळून घेतलेलं आहे, कारण की भजी क्रिस्पी होण्यासाठी. अशीच क्रिस्पी आणि कुरकुरीत भजी खायला भाभीकडे लागते ती तुडुंब गर्दी. इथे भाभीनी गरम उकळत्या तेलामध्ये भजी सोडलेली आहे. भजी बघूनच माझ्या चक्क तोंडाला पाणी सुटत होतं. खरं सांगते, सकाळ सकाळच्या थंडीमध्ये जर तुम्हाला गरमागरम भजी मिळतील तर वाह, सोने पे सुहागाच ना. गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत अशी भजी तेलामध्ये तळली जातात. तुम्ही बघितलं तेलामध्ये भजी कशी सोन्यासारखी चमकत आहे. ती कांदा भजी आहेच अशी की तिच्यासाठी बोलू तितकं कमी आहे. ती आपली ही गरमागरम आणि झणझणीत कांदा भजी तयार झालेली आहे. आपली आतुरता संपलेली आहे. आता आपण आस्वाद घेणार आहोत कांदा भजीचा. एक प्लेट गरमागरम कांदा भजी तर मी फस्त केलेली आहे, पण आता मला खायचा आहे तो कांदा भजी पाव. भाभीने घेतलेला आहे पाव आणि त्यामध्ये टाकलेली आहे लाल, हिरवी आणि सुकी चटणी. नंतर पावात जाणार आहे ती गरमागरम कांदा भजी. गुलाबी थंडीमध्ये गरमागरम कांदा भजीचा आस्वाद जर घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की ठाणे वेस्टला रामचंद्र नगर जवळ या, तिथे तुम्हाला या भाभींचा स्टॉल दिसेल. तर वाट कसली बघताय, लवकरात लवकर या.